शहरातील त्रिमूर्ती मंगल कार्यालय येथे शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता शहरातील त्रिमूर्ती मंगल कार्यालयाच्या सभागृहात आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी राळेगाव तालुका येथील जनतेसाठी विविध समस्या सोडवण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलताना आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके म्हणाले, हा जनता दरबार पुढे होणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला नाही, तर आपण राळेगाव तालुक्यात दरवर्षी जनता दरबार घेत आलो आहे. मतदारसंघातही शासन आपल्या दारी उपक्रम यशस्वीपणे राबवलेला असून यात सामान्य माणसाला न्याय मिळाला आहे. कार्यक्रमाला तहसीलदार अमित भोईटे, गटविकास अधिकारी केशव पवार, पोलीस निरीक्षक सीताराम मेहत्रे, कृषी अधिकारी जोशी, नगरपंचायतचे मुख्याधिकारी अनुप अग्रवाल, भाजपा तालुका अध्यक्ष चित्तरंजन दादा कोल्हे, जिल्हा सरचिटणीस अनिल राजूरकर, माजी पंचायत समिती सभापती प्रशांत तायडे, संजय काकडे, शहर अध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, अनिल नंदुरकर, अभिजित कदम, बाळासाहेब दिघडे, तालुका महिला अध्यक्षा सौ वंदना कुटे विचारपीठावर उपस्थित होते. उपक्रमाअंतर्गत जनता दरबाराची माहिती राळेगाव तालुक्यातील प्रत्येक गावात पोहोचल्याने आपापली समस्या तक्रारी निकाली काढण्यासाठी त्रिमूर्ती मंगल कार्यालयात सकाळपासूनच गर्दी जमली होती. त्रिमूर्ती मंगल कार्यालयाचे सभागृह पूर्णतः भरलेले दिसले. कार्यक्रमाला सर्वच विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शासकीय योजनांचा लाभ घेणे तालुक्यातील महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना या अपप्रचाराला बळी पडू नका. खोटं सांगणार आहे, रेटून सांगणार आहे, परंतु तुमची कधीही योजना बंद होणार. या योजनेबद्दल काय म्हणत आहे माहित आहे? ही योजना, या योजनेचा लाभ तुम्हाला मिळू नये म्हणून विरोधक कोर्टात सुद्धा जाण्याच्या तयारीमध्ये आहे. लक्षात ठेवा, विरोधक कोर्टात जाणार आहे आणि या बहिणींना न्याय मिळाला नाही पाहिजे, सन्मान नाही मिळाला पाहिजे, मानधन.